Hey guys, welcome back to my YouTube channel. आणि सकाळ झालेली आहे आणि विधी बघा सकाळ सकाळ मस्त फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून विधीचा नट्टापट्टा सुरू आहे. काय करते विधी?
क्रीम लावत मी.
कुठली?
निव्याची.
निव्याची क्रीम. आणि मस्त ही विधीने हेअर वॉश केलेत. वाव, शॅम्पू लावला का?
हो. शॅम्पूच्या बिना कशी धुणार?
काय काय?
शॅम्पूच्या बिना कशी धुणार?
का विदाउट शॅम्पू तू हेअर वॉश करत नाही का? ब्र का ब्र?
माहित नाही बरं.
सो मैडम, आप कौन सा शैम्पू लगाते हो?
ट्रेसमी का.
ट्रेसमी का? लेकिन मेरे पास तो ट्रेसमी नहीं था, तो वो कौन सा लगाया आपने?
दादीने दिया मेरा.
था क्या?
हाँ.
अच्छा, तू घेऊन आली होतीस का सोबत?
हो, मग तुझ्याकडलं असतंच.
ओ ओ my God, म्हणजे तू सगळं काही तुझं असं घेऊन येते का जिथे जाईल तिकडे?
हो.
हां.
हो.
हो. हम्म हम्म. मार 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 तिला, मार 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 तिला, मार मार.
आता उतरू कशी मार?
तिथेच पडली आहे.
गेली बाहेर, गेली आता त्या कुंडीच्या मागे गेली.
कुठे?
त्या कुंडीच्या मागे गेली.
आणि इथे विधी खाते आहे काय? मॅगी आणि लॉलीपॉप. लॉलीपॉप. विधीची मजा आहे ना. विधीला आवडतं ना शिटू माझ्या घरी यायला? आवडतं की नाही? हां, आवडतं की नाही? इथे विधीला TV बघायला खूप आवडतो आणि हा TV आहे ना सकाळपासून सुरू आहे, सकाळपासून सुरू आहे. आणि आता वाजले आहेत हे बघा 6:30. आणि जेव्हापासून विधी उठली आहे ना तेव्हापासून हा TV सुरू आहे. विधी TVच्या समोरून काय हलली नाही आहे. ती आंघोळीला गेली होती तरी पण हे स्टॉप करूनच गेले होते, म्हणजे आम्हाला काहीच बघून दिलं नाही. आणि तिचं हे असं काही ते पकाव काही ते बघत असते, ते बघा हे चालू आहे तिचं. विधी, तुला आवडतं शिटू माझ्या घरी यायला? का आवडतं सांग मला, सांग ना, सांग तर, बोल तर, बोलून बोलून सांग का आवडतं?
TV. मला TV आवडतो.
TV आवडतो म्हणजे मी नाही आवडत तुला?
आवडत.
मग फक्त TV साठी येतेस तू? TV साठी येते फक्त? मग
असंच.
इथे बघ, इथे बघ, कशासाठी येते?
असंच खेळायला.
म्हणजे मी नाही आवडत ना तुला, माझ्याकडे नाही ना.
आवडते.
टीव्ही आवडतो विधीला, फक्त टीव्ही आवडतो, मी नाही आवडत, है ना. आणि आज आहे आमच्याकडे methichibhaji. बऱ्याच दिवसाने भाजी बनवते आणि मम्मी आली आहे आज इकडे, तर आज मम्मी बनवते भाजी. Hello mummy. हे मिरची आहे, methichibhaji थोडीशी चिरून घेतली आहे. आणि हा आहे लसूण, लसूण ठेचून घेतलेला आहे. आणि लसणामध्ये खूप छान लागते, म्हणजे फक्त लसूण मिरची है ना. आणि हे शेंगदाणे पण आहेत, हे शेंगदाणे भाजून घेतले, नंतर याचा कूट करणार. पीठ सुद्धा आहे, चपाती सुद्धा करायची आहे. आणि आज मला आराम आहे, म्हणजे आधी गेला असेल ना कुठे रेकॉर्डिंगला, शोला लेट होणार असेल ना, तर तो मला सांगतो की आज मम्मीला बोलवून घे, मला लेट होईल यायला. तर म्हणून मम्मी इकडे आलेली आहे, काल रात्रीच आली होती. नाही का. तर आता घातली आहे मिरची आणि मिरचीनंतर लगेच मीठ घालायचं आहे, म्हणजे मिरची छान टेस्टी लागते भाजीमध्ये सुद्धा. तर इथे आता आपण लसूण टाकला, मिरची टाकली आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर ही भाजी. आणि इथे मी बनवते कॉफी मम्मीसाठी. कॉफी खूप थोडी टाकली आहे, मम्मीला खूप थोडीशी कॉफी आवडते, जास्त स्ट्रॉंग नाही आवडत तिला. हां, भाजीचा डोंगर झालाय आणि हा डोंगर आता कमी होईल. बसेल का याच्यामध्ये?
कमी होईल ते नंतर.
आणि इथे कॉफी बघा, बघा कॉफी केवढूशी. मम्मी एवढीशी कॉफी तुला कशी आवडते ग?
ते होईल नीट पड थांब होते.
हा, मला नाही आवडत अशी.
मला प्यायला.
तर बघा भाजी आता केवढीशी झाली आहे. एवढा मोठा डोंगर झालेला, पण आता त्याची थोडीशी झाली. झाकण ठेवू?
कंपनीचाच करताय.
One person who subscribes to this right now, do it and then comment done.
थंड झाली ती Maggi.
And then watch Hudson's channel where he attempted to raise enough money from one penny for another awesome surprise for Salish.
हा,
Now let's see this world!
एवढं ते TV मध्ये मग्न आहे ना ती बघण्यात. हे बघा, आणि संध्याकाळचं बघा इथे किती छान दिसतं सगळं क्लायमेट इकडून. आणि आमच्या इथे ना स्पर्धा आहेत वाटतं क्रिकेटच्या, बघा समोर ते सगळं सुरू आहे. आणि इथे मम्मीचा आहे चहा, चहा नाही सॉरी कॉफी.
कॉफी, या कॉफी प्यायला.
<laughs> आणि रोड आणि ही ट्रेन, हे बघा इथे ट्रेन आहे. आता ती ट्रेन आपल्याला इथे दिसेल, हे बघा. त्याच्यानंतर इथे पण दिसेल, हे बघा. <laughs> आणि यामध्ये आता फायनल शेंगदाण्याचं कूट.
फक्त शेंगदाणे, मिरची, लसूण आणि शेंगदाण्यावरची भाजी खूप टेस्टी लागते.
फक्त काय काय घातलंय?
आणि थंडीच्या दिवसात तुम्ही तिळाचं कूट शेंगदाण्याऐवजी टाकलं त्याच्यात ते खूपच जाम भारी लागतं.
मिरची, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तिळाचा कूट घालायचा का मिक्स घालायचं?
नाही, तिळाचं कूट फक्त.
तिळाचा कूट. तर तुम्ही करून बघा,
त्याच्याने तर अजून एकदम टेस्टी लागते.
हा ना. तर तुम्ही करून बघा. आपण फक्त काय घातलंय तेलामध्ये मिरची, लसूण ठेचून, हळद, मिरची आहे, methichibhaji बस. आणि त्यानंतर वरून शेंगदाण्याचा कूट. पण थंडीच्या दिवसामध्ये मम्मी बोलते तुम्ही तिळाचा कूट जरी घातला, आणि तीळ खाल्लेले चांगले असतात ना थंडीमध्ये.
तिळाच्या कुटाने तर तिळाच्या कुटाने तर खूपच टेस्टी लागते. आमच्याकडे नव्हते आता म्हणून आम्ही शेंगदाण्याचं कूट टाकलं.
आमच्याकडे तीळ नव्हते म्हणून आम्ही शेंगदाण्याचं कूट घातलंय. तर तुम्ही करून बघा, तीळ टाकून बघा, तिळाचा कूट ह्यामध्ये घालून बघा आणि अशा प्रकारे भाजी बनवून बघा. एकदम झटकन पटकन होते आणि खायला खूप टेस्टी लागते. आणि याच्यासोबत बाजरीची भाकरी तर एक नंबर लागेल ना.
बाजरीची भाकर तर एक नंबर बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर खूप छान लागेल ना ह्याच्याबरोबर. थंडीमध्ये बाजरी खाल्लेली पण चांगली असते, तर छान लागेल methichibhaji, बाजरीची भाकरी. बाहेर आहे ना पिंक पिंक झालंय का, मस्त आहे. मी आता दाखवलं तेव्हा ना रेड झालेलं, आता पिंक झालंय बघ. आता खूप वेळ विधीला कन्व्हिन्स करून विधीने चेंज केलेलं आहे आणि काहीतरी एक मूवी लावलेला आहे.
और डीओपी के साथ कौन काम नहीं करना चाहेगा? सीरियसली
कुठला मूवी लावला आहे?
बहुत टैलेंटेड हो तुम, ऑलरेडी इंडिपेंडेंट।
डिअर जिंदगी.
मूवी लावला आहे, तर आता बघू, ते सगळं पकाव बघण्यापेक्षा हा मूवी बघूया कसा आहे ते.
Ad shoot कर रही हो, अच्छे खासे पैसे कमा रही हो, but you will soon. And you're so young.
तर आता आम्ही मूवी बघतो.
I mean, 0 number का तो चश्मा पहनती हो ताकि बड़ी लग सको.
आणि आजचं आहे जेवण, methichibhaji आणि इथे मी थोडी चटणी घेतली आहे आणि 2 चपाती. आणि आत्ता आम्ही ठरवलं आहे की मी लवकर जेवणार आहे. बघा वाजलेले आहेत 7:20. मी ना मला जेवायला खूप लेट व्हायचं, म्हणजे आधी लेट यायचा ना, तर कधी 1 वाजायचा, 2 वाजायचा, 12:30 वगैरे असं खूप टाईम व्हायचा.
Hello. हाँ प्लीज.
तर मग आधी म्हणाला की तू जेवून घेत जा, आता मला लेट झालं तर झालं, तू जेवून घेत जा.
नहीं नहीं, मजाक कर रहा हूँ मैं. I'm just very excited. I was working on this co-production with this New York film company.
मग मी आता 4-5 दिवस झाले थोडंसं लवकर जेवते, थोडंसं वर्कआउट करते, कारण की ना खूप वेट गेन झालेलं आहे, थोडंसं कमी करायचं वजन आता.
And it's come through.
तर आता मी जेवते.
Yes.
आणि बघा विधीने इथे काय घातलं आहे, हे माझं जॅकेट घातलेलं आहे विधीने.
You're going to be filming in New York.
<laughs>
नाही युट्यूबला.
विधीची हेअरस्टाईल बघा किती छान आहे. बघू विधी, दाखव साईडने, दाखव साईडने. वाव, ही हेअरस्टाईल कशी वाटते प्राची, तुला सांग. प्राची, ही हेअरस्टाईल कशी वाटते?
जॅस्मिन सारखे.
हा ना,
जॅस.
ते अल्ला काय अल्लाउद्दीन काय का ना, अल्लाउद्दीन ना, त्याच्यामध्ये ती जॅस्मिन जी दाखवलेली क्वीन प्रिन्सेस, तशी तुझी हेअरस्टाईल दिसते का सेम? इकडे बघ एक मिनिट. वाव, कोणी केली ही अशी हेअरस्टाईल तुझी? तू केली? आणि हे हेअर्स तर बघा किती छान आलं ग. वाव, कमलिका कमलिका. तर मी ते डाळीला फोडणी देत होते. इथे मोहरी घातलेली आहे, त्यामध्ये थोडेसे आता जिरे घालायचे. तर इथे डाळीला मी फोडणी दिलेली आहे आणि अशी सिंपल डाळ आहे ना, खूप आवडते सर्वांना माझ्या हातची, म्हणजे फक्त लसणाची फोडणी, कोथिंबीर, मिरची फोडणीमध्ये टाकायची. आणि आता डाळीला उकळी आली ना, तर त्याच्यामध्ये मी हा एक टोमॅटो घालणार आहे बारीक चिरून, किंवा उभा चिरूनसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि खूप छान लागते अशा प्रकारे डाळ खायला. तर मला पण खूप आवडते अशी सिंपल फोडणीचं वरण. तर इकडे बघा डाळ ही मस्त उकळलेली आहे. आता यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो. हा मी टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालते आता. आणि त्यासोबतच थोडीशी आपण कोथिंबीर ठेवली होती, ती कोथिंबीर पण घालायची.
आणि 5 मिनटं ही डाळ उकळायची आहे. 5-10 मिनटं स्लो गॅसवर ना ही डाळ तुम्ही थोडीशी उकळा, खूप छान लागते. तशी चव म्हणजे खूप छान येते डाळीला. 2:30 वाजले आता रात. आणि विधी बघा.
आणि स्वीटी खातीये चिवडा, कारण लागली तिला भूक.
दाखवते बघ, बस दाखवते मी पण. तर हां, इथे रात्री 2:30 वाजता मला खूप भूक लागली आणि मी चिवडा खात होते, कारण भूक ना मला अजिबात कंट्रोल झालीच नाही. कारण मी खूप लवकर जेवले होते, 7, 7:15लाच मी जेवलेले, तर मग खूप भूक लागली. आणि आम्ही लवकर झोपलो असतो ना तर नसती लागली भूक, पण 2:30 वाजल्यात आणि आधी म्हणाला होता की तो पहाटे येणार आहे आणि म्हणून आम्ही मग आम्हाला झोप लागत नव्हती, आम्ही सगळे गप्पा मारत बसलो होतो. आणि ते प्राची मला चिडवत होती की हां मला तू बोललेलीस ना आम्हाला की तू काहीच खाणार नाही जेवल्यानंतर आणि आता खाते 2:30 वाजता. पण काय करू, मला कंट्रोल झालंच नाही, तर मी थोडासा इथे भाजक्या पोह्यांचा चिवडा आहे तो खात होते. आणि तुमच्यासोबत पण कधी असं झालं आहे का, म्हणजे तुम्ही लवकर जेवले आहात आणि तुम्ही सगळ्यांना म्हणाले की आता मी काहीच खाणार नाही आणि मध्यरात्री तुम्हाला अचानक भूक लागली आणि तुम्ही मध्यरात्री काहीतरी खाल्लं आहे, असं झालं आहे का तुमच्यासोबत? तर तुमच्यासोबत असं झालं असेल ना तर मला नक्की सांगा कमेंट करून. आणि अशाच प्रकारे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आम्हाला सांगा कसं वाटला ते. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.